नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आमच्या शाळेच्या अंतर्गत आम्ही मुलांना कुठेतरी नवीन ठिकाणी आणलेलं आहे आणि ते नवीन ठिकाण कोणतं तर मी ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही त्या कार्यक्रमात सहभागी व्हावं, कारण की आपल्या खेड्यातल्या लोकांना खूप छान अशी सुविधा प्राप्त होणार आहे आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम तुम्ही घरी बसून सुद्धा पाहावं असं मला वाटतं. त्याच्यासाठी आम्ही आमच्या आबाजी मोहन पाटील इंटरनॅशनल पब्लिक स्कूल म्हसले या शाळेला या कार्यक्रमासाठी इथे आमंत्रित केलं गेलेलं होतं आणि विविध कार्यक्रमांमध्ये आमच्या शाळेतल्या मुलांना आम्ही इथे पार्टिसिपेटसुद्धा केलेलं होतं आणि त्या अंतर्गत मुलांना बक्षीस वितरण सोहळासुद्धा इथे आहे, म्हणून आम्ही आमच्या शाळेतल्या मुलांना इथे आणलेलं आहे. आणि आमच्या शाळेतल्या मॅडम आहेत, नंतर आप्पा आहेत, ऋषीदादा आहे, नंतर ड्रायव्हर भाऊ पण आलेले आहेत, आई आलेल्या आहेत, माई आलेल्या आहेत. सगळ्यांना तुम्हाला नक्कीच भेटवणार आहे, कारण की सगळे मुलं एकट्याला सांभाळणं शक्य नव्हतं. तर आज कार्यक्रमाला कोणते आलेले आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर सुंदर असा कार्यक्रम आहे. तर कार्यक्रमाचं जे नाव आहे तर अमृत भारत स्टेशन योजना असं या कार्यक्रमाचं नाव आहे. आणि खेड्यामध्ये खूप छान असा कार्यक्रम हा इथल्या सगळ्या लोकांनी मिळून घेतलेला आहे. तर तो कार्यक्रम एक मुलांनी सुद्धा पाहावा आणि त्याच्यातून काहीतरी नवीन शिकावं याच्यासाठी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे परफॉर्मन्ससुद्धा होणार आहेत. तर मी शक्य होईल तेवढ्या पद्धतीमध्ये, तेवढ्या प्रमाणात तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. Thank you.
अमृत भारत स्टेशन योजना, पश्चिम रेल्वे यांनी हा सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला होता. भारतीय रेल्वेने देशातील प्रमुख रेल्वे स्थानकांना नव्या भारताचे नवे स्टेशन या स्वरूपात बदलण्याची महत्त्वाकांक्षी योजना तयार केलेली होती. आणि या कार्यक्रमासाठी खेड्यांवरील किंवा आजूबाजूच्या शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांना आमंत्रित करण्यात आलेले होते. नवनवीन अशा स्पर्धा, नवनवीन असे गाणे, संगीत, नंतर नृत्यस्पर्धा आयोजित करून मुलांना प्रोत्साहन देण्यात आलेलं होतं. आणि या कार्यक्रमासाठी या दादाने खूप सुंदर असं सूत्रसंचालन केलेलं होतं. ज्या पद्धतीत मुलं तिथे कार्यक्रम सादर करत होते, तर त्या मुलांना प्रोत्साहन आणि उत्साहन देण्याचं काम हा दादा खूप छान पद्धतीने करत होता.
तेरी शान फिसल के कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्जी दीवाने की जा और सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिगर में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान फिसल के कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रहे माँ ओ रंगी बिरंगा, ओ ऊंचा आसमां से वो तेरा तिरंगा। जीने की इजाजत दे दे, मेरा हुकुम शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने. रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ दे.
मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग, आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण के खुले ग, आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण के खुले ग. ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी, ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमधी. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग, फुलू लागले कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण के खुले ग, आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण के खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली, ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग, तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग, आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.
या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. ज्ञानाची ही उंच पताका अजून गगनी झुले ग. ज्ञानाची ही उंच पताका अजून गगनी झुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्रियांच्या शिक्षणासाठी सावित्री तूच खरी कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. हाल अपेष्टा सहन केल्या, हार कधी मानली नाही. हाल अपेष्टा सहन केल्या, हार कधी मानली नाही. तुमच्यामुळे स्त्री जातीला मिळाली शिक्षणाची हमी. तुमच्यामुळे स्त्री जातीला शिक्षणाची मिळाली हमी. धन्यवाद.
तर या कार्यक्रमासाठी नवनवीन अशा स्पर्धा घेण्यात आलेल्या होत्या. आजूबाजूच्या शाळांना किंवा शाळांच्या मुलांना, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं किंवा त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं यासाठी खूप छान अशा स्पर्धा राबवल्या गेलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये गीत गायन असेल, ड्रॉइंग असेल, निबंध स्पर्धा असेल, अशा विविध कार्यक्रम त्याच्यात आयोजित करण्यात आलेले होते. आणि मुलींनी खूप छान असं स्वागत गीत सादर केलं. माझ्या वर्गातला जो कार्तिक आहे त्या कार्तिकने पण सुंदर असं सावित्रीमाईंचा महिमा वर्णन करणारं सुंदर असं गीत तिथे त्याने सादर केलं. त्याच्यामुळे खूप त्याची प्रशंसा झाली. आणि मुलींनी जे स्वागत गीत म्हटलं किंवा मुलींनी जे नृत्य सादर केलं तर त्यासाठी सुद्धा खूप मुलांचं कौतुक करण्यात आलं आणि मुलांना त्यासाठी विविध बक्षीसही वितरण त्या ठिकाणी करण्यात आले. मुलंही खुश झाले, आम्हालाही तिथे जाऊन खूप आनंद मिळाला. मुलींनी खूप सुंदर असे कार्यक्रम सादर केले. मुलींनी खूप छान असे डान्स सादर केले. पण मी यूट्यूब चॅनलवर असल्यामुळे इथे मी ते साँग तुमच्यासमोर टाकू शकत नाही आणि म्हणून मला नाईलाजास्तव व्हॉईस ओव्हर करून किंवा व्हॉईस रेकॉर्डर करून तुमच्यासोबत गप्पा करायला मिळत आहेत. तर प्रवाशांना सुरक्षितता, आरामदायक प्रवास, आल्हाददायक अनुभव आणि विविध पायाभूत संरचना, सोयीसुविधा, सुलभता यांसोबत भारतीय रेल्वेच्या सेवांमध्ये वाढ आणि प्रगती करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. या अंतर्गत देशामध्ये 1309 रेल्वे स्थानकांना पुनर्विकास आणि आधुनिकीकरण करण्यासाठी ते निवडले गेलेले आहेत, ज्यात पश्चिम रेल्वेच्या 122 स्थानकांचा समावेश आहे. या 122 स्थानकांपैकी 16 स्थानके महाराष्ट्र, 89 स्थानके गुजरात, 15 स्थानके मध्य प्रदेश आणि 2 राजस्थानमधील आहेत. तर या कार्यक्रमाला जाऊन मला खरंच खूप आनंद वाटला आणि आमच्या शाळेतल्या मुलांनीसुद्धा त्यांच्या नवनवीन कला तिथे सादर केल्या. त्याच पद्धतीने माझ्या शाळेतले मुलं खूप छोटे होते आणि तिथे आजूबाजूच्या खेड्यांवरील मोठ्या शाळेचे मुलं आलेले होते, वरच्या वर्गांचे मुलं आलेले होते. त्यांनीसुद्धा खूप सुंदर पद्धतीने कार्यक्रम सादर केले आणि माझ्या लहान मुलांनी किंवा माझ्या शाळेत पाचवीपर्यंतच वर्ग असल्यामुळे माझ्या शाळेतल्या लहान मुलांनी मोठ्या मुलांचे कार्यक्रम पाहून खूप आनंद घेतला आणि त्यातून त्यांनी नवीन सीखसुद्धा घेतली की आपणसुद्धा अशा पद्धतीने कार्यक्रम तयार करू शकतो किंवा सादरीकरण करू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, हा जो कार्यक्रम आहे तर हा कार्यक्रम कशासाठी घडून आला, तर आपल्या भारतामध्ये रेल्वे जी आहे तर ती खूप पूर्वी काळापासून आहे. रेल्वेचा जणू काही आपल्या भारतामध्ये इतिहासच आहे. सगळ्यात खरं सांगू का, रेल्वेचा प्रवास करताना मला खरंच खूप भीती वाटते, पण हे सगळं पाहिल्यानंतर किंवा ह्या कार्यक्रमाला गेल्यानंतर रेल्वेविषयीची जी भीती होती तर ती अजिबात निघून गेलेली आहे. कारण की खूप छान सुविधांसकट प्रवाशांना येणाऱ्या खूप छान अशा सुविधांसकट आता आपल्यासमोर रेल्वे सादर होणार आहे आणि नवीन रूपात, नवीन ढंगात आपल्यासमोर रेल्वेचं सादरीकरण होणार आहे आणि रेल्वे आपल्या भारतामध्ये दौडू लागणार आहे असं म्हणायला किंवा धावू लागणार आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. जेव्हा मी मोबाईलवर किंवा टीव्हीवर रेल्वेचे व्हिडिओ पाहते तर तेव्हा मला असं वाटतं की मी सुद्धा अशा पद्धतीने सुखकारक, समाधानकारक रेल्वेने प्रवास करायला हवा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेल्वेत होणारी गैरसोय आणि त्याच्यामुळे रेल्वेची वाटणारी भीती. एक दोन वेळा मी गुजरातमध्ये गेलेली आहे, कारण की मी मूळची महाराष्ट्रातली आहे, पण मी जेव्हा गुजरातमध्ये गेलेली आहे तेव्हा मला बसने जेवढं सोयीस्कर वाटतं तेवढं रेल्वेने अजिबात वाटत नाही. पण दूरचा प्रवास असल्यामुळे मला नाईलाजास्तव रेल्वेने करावा लागलेला आहे.
हो, उपास अंदर आला.
गाडीवर जे सोडायचे ते सोडून देतो मी. पहिले माझ्याबरोबर दोन सोडून सोडून देतो.
और फ्रांस जैसे देशों के रेलवे नेटवर्क में जितनी रेलवे लाइन है, उससे ज्यादा रेलवे लाइनें पिछले 10 वर्षों में भारत में मोदी जी ने जोड़ी है.
तर या कार्यक्रमाला गेल्यावर मुलांना खूप छान अशा ट्रॉफी पण मिळाल्या, प्रमाणपत्रसुद्धा मिळाले. मुलांची जवळजवळ बऱ्याच दिवसापासून तयारी करून घेत होते.
2014 में मात्र 4 किलोमीटर प्रतिदिन नई रेलवे लाइनें बनती थी.
ड्रॉइंगची स्पर्धा, निबंध स्पर्धा याच्यामध्ये मुलांच्या कलागुणांना सुद्धा वाव मिळाला आणि मुलांना बक्षिसं मिळाल्यामुळे मुलांना अजून परत नवनवीन स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी एक प्रोत्साहनसुद्धा मिळाले.
आज 15 किलोमीटर प्रतिदिन नई रेलवे लाइन तैयार हो रही है. इस वर्ष 5500 किलोमीटर रेलवे लाइन भारत के रेलवे नेटवर्क में जुड़ेगी.
त्याच्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद.
यानी स्विट्जरलैंड के रेलवे नेटवर्क के जितनी रेलवे लाइन इस वक्त भारत में इस वर्ष भारत में जुड़ेगी.
आणि या ठिकाणी जे लोक होते, जे कर्मचारी होते, तर त्यांनी खरंच खूप सपोर्ट केला. मी जेव्हा त्यांना विचारलं की माझं यूट्यूबचं चॅनल आहे आणि मी माझ्या शाळेतले मुलं इतक्या सुंदर कार्यक्रमाला आणू शकलेली आहे, तर मी प्लीज जरा शूटिंग करू शकते का, असं जेव्हा त्यांना विचारलं, तर त्यांनी अगदी मोकळ्या मनाने हो म्हटलं आणि मला सांगितलं की मॅडम, तुमचा उद्देश खरंच चांगला आहे, फक्त काही गोष्टींचे प्रोटोकॉल असतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये एक नियम असतात, त्या नियमांना हाताशी धरून तुम्ही हा कार्यक्रम म्हणजे ह्या कार्यक्रमाचा व्हिडिओ नक्कीच करू शकतात, असं त्यांनी मला सांगितलं.
10 वर्षों में 40,000 किलोमीटर रेलवे लाइन
आणि मी सुद्धा त्यांना प्रॉमिस केलं की मी कुठल्याही पद्धतीने ह्या सर्व कार्यक्रमाला गालबोट लागेल अशा पद्धतीने कुठलेही वक्तव्य करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, कार्यक्रम खूप चांगला होता, आपल्या भारतासाठी खूप चांगली गोष्ट घडणार आहे, त्याच्यामुळे वाईट बोलण्याचा प्रश्नच येत नाही. आणि मोदी साहेबांनी पण खूप छान असं भाषण तिथे दिलं, मला खरंच खूप आवडलं. आणि आपल्या भारतामध्ये प्रत्येक गोष्टीला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि रेल्वेचा ऐतिहासिक वारसा त्यांनी जपला आणि जपण्याची इच्छा दाखवली, याच्यातच सर्व भारतीयांना खूप आनंद असेल असं मला वाटतं. आणि चांगली गोष्ट जर घडत असेल तर तिचा नक्कीच आपण स्वीकार केला पाहिजे. पण असो, मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कार्यक्रम पॉझिटिव्हली घेतलेला आहे.
प्रिंटिंग को दर्शाता है. तमिलनाडु के कुंभकोणम स्टेशन का डिजाइन चोल काल के वास्तुकला पर आधारित है. अहमदाबाद रेलवे स्टेशन मोढेरा सूर्य मंदिर से प्रेरित है. गुजरात में द्वारका स्टेशन द्वारकाधीश मंदिर से प्रेरित है. IT city Gurgaon का रेलवे स्टेशन IT के लिए ही समर्पित होगा. यानी अमृत भारत स्टेशन उस शहर की विशेषता से दुनिया को परिचित कराएगा.
इन स्टेशनों के निर्माण में दिव्यांगों और बुजुर्गों, उनकी सुविधा का भी विशेष ध्यान रखा गया है। साथियों, बीते 10 वर्षों में
तर तुम्ही म्हणणार पॉझिटिव्ह कसा? तर पॉझिटिव्ह यासाठी की माझ्या शाळेतल्या मुलांना खूप छान अशा पद्धतीने कार्यक्रम पाहायला मिळाला, नवीन कार्यक्रम पाहायला मिळाला. कारण की लहान मुलांना विद्यार्थी दशेमध्ये फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी जास्तीत जास्त हेच कार्यक्रम पाहायला मिळतात. याच्या व्यतिरिक्त मुलांना दुसरी पण माहिती मिळावी यासाठी आम्ही या कार्यक्रमाला मुलांना घेऊन गेलेलो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला स्पेशल त्यांनी इन्व्हिटेशनसुद्धा दिलेलं होतं की तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन तिथे या, मुलांना काहीतरी शिकायला मिळेल. आणि चांगली गोष्ट आहे, परिवर्तन जर घडत असेल तर आपण त्याला परिवर्तनाचं स्वागत नक्कीच केलं पाहिजे. तर चला मग, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी थोडासा वेगळा घेऊन आलेली होती. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या गोड अशा कमेंट मला करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब न करता पाहत असणार तर प्लीज तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन विषय घेऊन तुमच्यासोबत हजर होईल. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.